आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
शिक्षिकेकडून विद्यार्थ्यांना मारहाण, पालक आक्रमक, बदलीऐवजी कायमचं निलंबन करा, पालकांनी केली मागणी. श्री छत्रपती विद्यालय देवन्हावे येथील महिला शिक्षिकेकडून विद्यार्थ्यांना जबर मारहाण कर केली होती. भीतीपोटी मुले घरी सांगत नव्हती. दोन दिवसांपूर्वी केलेल्या मारहाणीत विद्यार्थ्यांची हात, गाल, बोटे सुजली आहेत. तसेच एका विद्यार्थ्याचा हात फ्रॅक्चर झाला हे पालकांच्या लक्षात आल्यावर मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पालकांनी शिक्षिकेला जाब विचारण्यासाठी शाळेत गेल्यावर पालकांनाही उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर शिक्षिकेची बदलीऐवजी कायमचं निलंबन करा अशी पालकांनी मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवन्हावे येथील के टी एस पी मंडळाचे श्री छत्रपती विद्यालय आहे. शाळेत मिरकुटवाडी, देवन्हावे, दहिवली, सांडगेवाडी येथील विद्यार्थी शिकतात. यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. एक ऑगस्ट रोजी महिला शिक्षिका रुजू झालेल्या शिक्षिकेकडून मुलांना अपमानास्पद वागणूक देत मारहाण करत होती. विद्यार्थी भीतीपोटी सांगत नव्हता आणि आजारपणाचं कारण दाखवत शाळेत जाण्यास टाळत होते. दोन दिवसांपूर्वी केलेल्या मारहाणीत विद्यार्थ्यांची हात, गाल, बोटे सुजले आहेत. तसेच एका विद्यार्थ्याचा हात फ्रॅक्चर झालाय हे पालकांच्या लक्षात आल्यावर मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पालकांनी शिक्षिकेला जाब विचारण्यासाठी शाळेत गेले. या प्रसंगी सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच मनोज पाटील, ॲडव्होकेट जयेश तावडे, माजी सरपंच विश्वास चव्हाण, संजय कडव, अखिल साखरे, दिनेश नलावडे, गणेश पालकर, दिनेश तावडे, राज पाटील, शुभम नलावडे, रोनित म्हात्रे, राकेश कदम, ओमकार वाणी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर शिक्षिकेला जाब विचारला असता शिक्षिकेने उलट उत्तर दिल्यानंतर शाळेचे अध्यक्ष भास्कर लांडके यांच्याशी संपर्क करून शाळेत बोलवत सविस्तर प्रकार सांगितल्यावर महिला शिक्षिकेची बदली करण्याचं आश्वासन दिलं. मात्र शिक्षिकेची बदलीऐवजी कायमचं निलंबन करा अशी पालकांनी मागणी केली आहे. आम्हीही या शाळेत शिकलो, परंतु अशी शिक्षा कुठल्या शिक्षिकेने केली नाही. परंतु या शिक्षिका शाळेत आल्यापासून पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मारहाण करत अपमानास्पद बोलतात. त्यामुळे भीतीने विद्यार्थी शाळेत जात नाहीत. अशा शिक्षिकेची बदली केल्यानंतर दुसऱ्या शाळेत गेल्यावर असाच त्रास देतील, म्हणून बदलीऐवजी कायमचं निलंबन करा अशी मागणी ॲडव्होकेट जयेश तावडे यांनी केली आहे.
अ, सरपंच मॅडम, तुम्ही देवनाळचे ग्रामपंचायत देवनाळचे सरपंच आहात. तुमचं काय म्हणणं आहे? या मुलांना जी मारहाण केली आहे, अतिशय अमानुष्यपणे मारहाण केलेली आहे, अशा मॅडमचं काय करायला पाहिजे आणि मुलांच्या आणि पालकांच्या काय तक्रारी आहेत?
हे बघा, आज जे मारहाण झाली त्याच्यामुळे आज सगळा पालक स्टाफ इथेशी आलेला आहे, माझा महिला वर्ग इथे इथेशी आला आहे. ज्या मारहाणीवरून आज जे झालंय सर्व इथे काय जो प्रकार घडलाय त्याच्यावरून त्या महिलांचं म्हणणं आहे की मॅडम नाही पाहिजे तिथेशी आम्हाला, शिक्षक महिला ज्या आहेत त्या नाही पाहिजेत. आणि आ- सगळ्यांचं म्हणणं तेच आहे, पाल पालकांचं म्हणणंही तेच आहे आणि आज मुलांचं म्हणणंही तेच आहे. आणि त्या सगळ्यांच्या म- म्हणण्यावरून आमचं शेवटचं डिसिजन आहे की मॅडम आम्हाला इथे नाही पाहिजे.
अच्छा, ठीक आहे. ग्रामस्थ म्हणून तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
या शाळेमध्ये बहुसंख्य आदिवासी विद्यार्थी आहेत आणि आदिवासी विद्यार्थ्यांना पण बेरहिम अशी मारहाण केलेली आहे या मॅडमने आणि या मॅडमला त्वरित इथून रस्टिकेट करून जी अ, म्हणजे कायमची तिला बंदी करावी. कारण मध्ये ह्या मा- मॅडमचा आम्ही इन्क्वायरी केली तर प्रत्येक शाळेमध्ये हे विद्यार्थ्यांना मारहाण करते, स्टाफशी पण व्यवस्थित वागत नाही, अशा पद्धतीचं त्याचा सगळा कारनामा आहे आणि तिला सस्पेंड करावी अशी आमची ग्रामस्थ म्हणून मागणी.
नमस्कार, आज आम्ही सर्व ग्रामस्थ देवन्हावे व देवली तसेच मिरकुडवाडी व सांगडेवाडी या परास या पूर्ण देवन्हावे परिसरातील अ, विद्यार्थ्यांचे पालक व आम्ही ग्रामस्थ आलेलो आहेत. इथं गेले सहा महिने झाले अ, मॅडम एक ऑगस्टपासून ज्या इथे रुजू झालेल्या आहेत या शाळेमध्ये, तिथपासून मुलांना त्रास देतात, मुलांना मारहाण करतात आणि ही जी मारहाण आहे ही अमानुष्यपणे मारहाण आहे. आम्ही सुद्धा या शाळेमध्ये शिकलो, परंतु आम्हाला सुद्धा श- प- शिक्षकांनी शिक्षा केलेली आहे, परंतु अशी अमानुष्य पद्धतीने कधीही शिक्षा केलेली नाही आहे. मुलांची बोटं आज आम्ही पाहिले ग्रामस्थांनी, मुलांची बोटं, हात आणि गाल हे अक्षरशः सुजलेले आहेत. एक मुलगा तर मुल- बोलतोय की मारहाण केल्यामुळे माझा फ्रॅक्चर झालेला आहे बोट. तर अशा पद्धतीने जर मुलांवर जर शिक्षा केलेली केली तर अ, माझ्या मते शिक्षणाच्या बाबतीत मुलांच्या मनात गैरसमज आणि भीती निर्माण होईल. मुलं तर पालकांना डायरेक्ट सांगतायत की आम्ही याच्या पुढे शाळेत जाणार नाही, आम्ही शिकणार नाही आहेत आणि ते वेगवेगळ्या कारणे देतात, आम्हाला पोटात दुखतोय, इथे दुखतोय, तिथे दुखतोय, असे कारणं देऊन मुलं शाळेत यायला अ, त- तयार होत नाही आहेत आणि मुलांवर त्यांच्या मनावर वाईट परिणाम होणार आहे. आणि शिक्षणाच्या ह्याच्या बाबतीत माझ्या मते असा अ, विरोध हा पालकांकडून हा नक्कीच अ, दिसणं गरजेचं आहे. आणि सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही आज त्या मॅडमच्या निलंबनासाठी आलेलो आहे. त्यांची कुठेही बदली करण्यात येऊ नये, त्यांना डायरेक्ट घरीच बसवा.